कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल mahadik यांच्यावर आज विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. याचबरोबर आमदार mahadik यांच्या विजयासाठी अनवाणी फिरण्याची प्रतिज्ञा केलेल्या चौघा कार्यकर्त्यांचाही सत्कार करण्यात आला.
Kolhapur जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील हाय व्होल्टेज लढतींपैकी एक अशी कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात लढत झाली. काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील आणि भाजप महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांच्यात झालेल्या थेट लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. या लढतीत आमदार अमल mahadik यांनी निर्विवाद विजय संपादन केला. आज त्यांनी नागाळा पार्कातील पक्ष कार्यालयाला भेट दिली. तत्पूर्वी Kolhapur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. पक्ष कार्यालयात सकाळी 10 ते 2 या वेळेत त्यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच नागरिकांकडून शुभेच्छा आणि अभिनंदनाचा स्वीकार केला. जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक राजसिंह शेळके, विजयसिंह सूर्यवंशी, विजय खाडे, किरण नकाते, अशोक देसाई, गायत्री राऊत, रुपाराणी निकम यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार अमल mahadik आणि सौ शौमिका mahadik यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. अमल mahadik हे विजयी झाल्यावरच पादत्राणे घालू अशी प्रतिज्ञा या मतदारसंघातील साईनाथ मांडरेकर, सागर वाडकर, हर्षद कुसाळे, बिरू डावरे या चौघा कार्यकर्त्यांनी केली होती. आज या कार्यकर्त्यांचा आमदार अमल mahadik यांनी पोशाख देऊन सत्कार केला, तसंच त्यांना पादत्राणंही दिली. कार्यकर्त्यांचं आपल्यावरील हे प्रेम पाहून आमदार mahadik आणि सौ शौमिका mahadik भारावून गेल्या.